नमस्कार, सीतांजली किचनमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आज आपण मस्त अशी शेंगदाण्याची आमटी बनवतोय. त्यासाठी मी शेंगदाणे घेतलेले आहेत. इथे मी शंभर ग्रॅम शेंगदाणे घेतलेत. आता आपण पहिले शेंगदाणे हे भाजून घ्यायचे आहेत. तर इथे मी गॅस चालू केलेला आहे आणि शेंगदाणे आता आपण भाजून घेतोय. छान असे हे फुटेपर्यंत आपण शेंगदाण्यांचा असा आवाज यायला लागला तोपर्यंत आपल्याला भाजायचे आहेत. तर मैत्रिणींनो, पहिल्यांदाच माझी ही रेसिपी पाहत असाल किंवा पहिल्यांदाच माझ्या चॅनलवरती तुम्ही आला असाल तर सबस्क्राईब करा आणि बाजूची बेल आहे ही सुद्धा प्रेस करा. त्यामुळे माझे जे नवीन व्हिडिओ आहेत हे तुम्हाला पहिले पाहायला भेटतील. आता आपण ना शेंगदाणा भाजून झालेले आहेत. आता हे आपण थंड करून घ्यायचे आहेत. आता मी या ताटात काढून घेतलेत. आता शेंगदाणे थंड होत आहेत तोपर्यंत मी आता इथे एक टॅमॅटो घेतलेला आहे. तर हा टॅमॅटो मी आता कापून घेते. चांगले असे म्हणजे लहान लहान तुकडे करायचे, खूप मोठे मोठे तुकडे नाही करायचे. तिथे मी एक टॅमॅटो घेतलेला आहे, कोथिंबीर घेतलेली आहे. आता आपण हे मिक्सरचं भांडं घेतले. शेंगदाणे थंड झालेले आहेत. आता हे शेंगदाणे आपल्याला वाटून घ्यायचे आहेत. तर इथे मी साल काढलेली नाही आहे, सालीसोबतच घेतलेलं आहे. त्यानंतर यामध्ये थोडीशी कोथिंबीर आणि दोन हिरव्या मिरच्या घ्यायच्या आहेत. आता आपण हे मिक्सरला फिरवून घेऊया. तर इथे मी पाणी न टाकता पहिले फिरवून घेतलेलं आहे, कारण शेंगदाणे जास्त आहेत न, तर शेंगदाणे जास्त आहेत यामधनं मी थोडेसे शेंगदाणे काढून घेतलेत वाटलेले. आता यामध्ये आपण पाणी टाकून अगदी बारीक वाटून घ्यायचे. आपल्याला आमटी करायची आहे, तर आमटीसाठी येण्या शेंगदाणे अगदी बारीक वाटून घ्यायचे आहेत. आता एकदा परत मी वाटून आणते. तर बघा असं मस्त बारीक वाटून घेतलेलं आहे. चला आता आमटी आपण बनवूया. आता मी कढई ठेवून घेतलेली आहे आणि गॅस पण आपण चालू केला आहे. आता यामध्ये तेल ओतून घेते मी. बघा आता तेल छान गरम झालेलं आहे. आता यामध्ये आपल्याला जिरं टाकायचं आहे फोडणीला. जिरं बघा छान असं फुलल्या गेलेलं आहे. आता यामध्ये आपण आलं लसूणची पेस्ट, तुमच्याकडे लसूण असेल लसूण पण चेचून टाकला ना तरी पण चालतो. इथे माझ्याकडे अद्रक लसूणची पेस्ट आहे म्हणून मी ते घेतलेले आहे. आता आपण ही ल अद्रक लसूणची पेस्ट आहे ही पण थोडी तेलात परतून घ्यायची आहे. त्यानंतर एक टॅमॅटो, तुम्हाला असं वाटत असेल ते तुम्ही इथे एक कांदा पण टाकू शकता. आता आपण हे सर्व टॅमॅटो आणि अद्रक लसूणची पेस्ट छान अशी परतून घेतले.
आता यामध्ये कढीपत्ता टाकून घेते मी. परत एकदा आपण छान मिक्स करून घेऊया. टोमॅटो म्हणजे थोडा बारीक कापला ना तर लवकर असा मऊ पडतो. तर छान असं परतून झालेलं आहे बघा. आता इथे मी अर्धा चमच्यापेक्षा कमी लाल तिखट घेतले म्हणजे मिरची पावडर, हळद आणि पाव चमचा मी धनाजिरा पावडर. आता हे छान मिक्स करून घ्यायचे. मसाले तुम्ही आपल्या आवडीनुसार घ्या. बघा मसाले पण छान असे परतून झालेले आहेत. आता इथे मी थोडंसं पाणी टाकणार आहे आणि इथे हा गरम मसाला, थोडंसं पाणी टाकले आणि हे जे वाटण केले ते शेंगदाण्याचं, आता हे पण आपण सर्व मिक्स करून घ्यायचे. शेंगदाण्याचं वाटण, मसाले सर्व छान मिक्स करून घ्यायचे आहेत आपल्याला. आपण शेंगदाणे भाजून घेतलेत आणि जेव्हा म्हणजे कधीही शेंगदाण्याची आमटी केलीत ना तर शेंगदाणे भाजूनच घ्यायचे, कच्चे नाही वापरायचे. भाजून घेतलेले शेंगदाण्याची आमटी खूप छान लागते, कमाल लागते चवीला. आता बघा सर्व मिक्स झाल्यानंतर आपण यामध्ये पाणी टाकायचे. तुम्हाला म्हणजे किती पाहिजे आमटी, खूप घट्ट पाहिजे, थोडी पातळ पाहिजे, तसं पाणी टाका. आता हे सर्व छान मिक्स करून घेतले बघा. यामध्ये मी आणखीन थोडं पाणी टाकते. आता इथे आपण जे मिक्सरमध्ये पण लागलेलं होतं मिक्सरच्या भांड्यामध्ये, तर ते पण पाणी मी घेतलेलं आहे. त्यानंतर चवीनुसार मीठ टाकून घ्यायचे. आता बघा आमटीला छान अशी उकळी येते. गॅस आपल्याला थोडासा मध्यम करायचा आहे आणि एक दोन मिनटं आहे ना आपल्याला ही आमटी छान उकळून घ्यायची, छान कड येईपर्यंत. आता मी ते झाकण ठेवलेलं आहे. एक दोन मिनटानंतर मी आता बघते बघा, तर खूप छान ह्या आमटीला कड आलेला आहे. छान दोन मिनटं मी छान उकळून घेतलेली आहे. तर पाहू शकता मस्त अशी ही आमटी तयार झालेली आहे. भाजीला काही नाही तर शेंगदाण्याची आमटी बनवा, मस्त लागतं. भाकरी चुरून खाण्यासाठी, चपातीबरोबर चुरून खाण्यासाठी, गरम गरम भाताबरोबर एक नंबर ही आमटी लागते खायला, नक्की बनवा. आणि हां मैत्रिणींनो, तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर एक लाईक पण करा. आता मी गॅस बंद केलेला आहे आणि बघा आपली ही आमटी तयार झालेली आहे. चला तर लगेचच आता मी ताट करते. आता इथे मी भात आणि चपाती मी बनवलेलंच होतं.
आणि त्याच्याचबरोबर आमटी. तर मैत्रिणींनो, या जेवायला तुम्ही पण माझ्याबरोबर मस्त आमटी, भात, चपाती. आणि नक्की कमेंटमध्ये सांगा कशी झाले म्हणून. चला तर मैत्रिणींनो, परत भेटूया आपण अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.